Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून 100 खाटाचे महिला व शिशु रुग्णालय व 100 खाटाचे सामान्य जिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नामुळे 2013 साली तत्कालीन काँग्रेस सरकारने मंजूर केलेले 100 खाटाचे महिला व शिशु रुग्णालय व 100 खाटाचे सामान्य जिल्हा रुग्णालय या दोन्ही रुग्णालयांचा लाभ गोरगरीब जनतेला मिळावा याकरिता आमदार प्रणिती शिंदे यांनी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केल्यामुळे या रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा होत आहे. त्याबद्दल रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचे आभार मानले.
कसं माहीत आहे का, हे हॉस्पिटल जे तयार झालं हे काँग्रेसच्या काळात तयार झालं. 17 जानेवारी 2013ला ह्याला मंजुरी मिळाली. ज्यावेळी मंजुरी मिळाल्यानंतर आमदार प्रणिती शिंदेने मला फोन केले की आता आपल्याला मंजूर झालेला आहे, त्याला जागेची गरज आहे. मग आम्ही ताबडतोब काय केलं, जागा हुडकत फिरलो, आम्हाला ही जागा निश्चित झाली. मग आम्ही डीनना भेटलो. ही जागा जी आहे अधिष्ठाच्या अंडरमध्ये जागा आहे, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या मेडिकल कॉलेजच्या अंडरमध्ये असल्यामुळं आम्ही ताईंना फोन केलो. ताईंनी अशोक शिंदे म्हणून डीन होते, तात्कालीन डीन, त्यांना फोन केले. आम्ही जाऊन त्यांच्याकडनं तातडीने मंजूर घेतली आणि तो प्रस्ताव शासनाकडे पाठवून दिले आणि 38 कोटी रुपये त्यावेळी 2014च्या बजेटमध्ये मंजूर करण्यात आला. त्यामुळे काम टेंडर निघाला, काम चालू सुरुवात झाली. मुळात हे काँग्रेसने आणलेलं स्कीम आहे, काँग्रेसच्या काळात झालेलं हॉस्पिटल आहे. फक्त ह्यांनी उद्घाटन करायच्यासाठी ह्यांनी कमीत कमी आता 5 वर्षापासून प्रतीक्षित होतं. अनेक आमचे युवक संघटनांनी आंदोलन केलं या ठिकाणी की हॉस्पिटल कधी उद्घाटन करणार म्हणून, रुग्णाची गैरसोय होते म्हणून अनेक वेळा आंदोलन केले. नंतर आता फक्त आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे श्रेय आम्हाला मिळावा हे उद्देशाने आरोग्यमंत्री हे काम करत आहेत. अतिशय चुकीच्या पद्धतीने तिने वागत आहे. हा फक्त रुग्णासाठी हॉस्पिटल आहे, 100 बेड महिलांसाठी, 100 बेड शिशूसाठी आहे. कारण गरज आहे सोलापूरला. सोलापूरचा सिव्हिल सर्जनचा हॉस्पिटल कुठंच नाही आहे, यासाठी हे सिव्हिल सर्जनचं हॉस्पिटल आहे, हे मेडिकल कॉलेजचं हॉस्पिटल नाही आहे. इथे येणारे गोरगरिबांना मोफत उपचार मिळणार आहे अशी त्या स्कीममध्ये आहे. परंतु आरोग्य अधिकाऱ्यांना ह्याचं काय पडलं नाही, फक्त श्रेयचं पडलं आहे असं मी आरोप करतो. हे काँग्रेस पक्षाने आणलेलं आहे, आमदार प्रणितीताईने आणलेलं आहे. ठामपणे सांगतो, मी एक रुग्णसेवक म्हणून सांगतो, पक्षाबद्दल बोलत नाही, रुग्णसेवक म्हणून सांगतो की ह्या ठिकाणी फक्त श्रेय घेण्याचं काम त्यांनी केलं. आता अचानक त्यांनी दौरा कॅन्सल केला, का केलं माहीत नाही. ह्या सोलापूरच्या लोकांमध्ये त्यांची काय नाराजी आहे माहीत नाही, पण लोक त्यांना नाराज 100% आहेत सोलापूरचे, कारण त्यांनी फक्त दिखावा करतात, कुठलाही काम करत नाही. आरोग्य शिबिर भरवतात, चष्मेचा नंबरसुद्धा काढत नाही, तसंच त्याला चष्मा देतात, त्याला नंबर कुठला हे पण नाही. असे अनेक किस्से आमच्या समोर आल्यात. यासाठी फक्त हे तानाजी सावंतनी यांची कंपनी फक्त दिखावा करते, दुसरं काय करत नाही.